नमस्कार, तर आजची आपली रेसिपी आहे बटाटे वडे. तर इथे मी बटाटे घेतलेत, यांना स्वच्छ धुवून कुकरमधून शिजून घेणार आहे. इथे मी मिरचीचा खरडा तयार करते. 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या आहेत, 7 हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता मी यांना मिक्सरला फिरवून खरडा करणार आहे. इथे बघताय तुम्ही, आपला तयार झालेला आहे खरडा. आपण आतलं आता बटाट्याचं सारण बनवून घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलं आहे. आता इथे आपण जिरं आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. ते आधी मोहरी, आपलं जिरं आणि ही जी मी पेस्ट तयार केली आहे, खरडा तयार केला तो ॲड करते. आणि त्याचसोबत मी इथे कढीपत्तासुद्धा ॲड करून घेते. आता इथे मी कांदा ॲड करते. 2 मोठे चांगले बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत. मी इथे वरतून मीठ घालत नाही आहे, नेहमीप्रमाणे जसं कांद्याला आपण सॉफ्ट करायला मीठ टाकतो, कारण की मी ऑलरेडी खरड्यामध्ये मीठ घातलेलं आहे. इथे आपले बटाटे उकडलेले आहेत. आता मी याचे सगळे मागची साल्टं काढून यांना व्हाईट करून घेते. आता आपला कांदा पण झाला. इथे मी लास्टला हळद टाकते थोडी आणि धने पावडर. आता इथे आपलं टोटली आतलं सारण बनवून झालं. ह्याच्यामध्ये नंतर मी स्मॅश केलेला बटाटा ॲड करणार आहे. आता चला आपण तोपर्यंत बेसनचं बॅटर बनवून घेऊया. आता इथे मी 1 वाटी बेसनचा पीठ घेते. ओवा तो असा करून मग टाकायचा, जेणेकरून मग त्याचा स्वाद निघून येतो. थोडी हळद टाकते, मीठ आणि बेकिंग सोडा ॲड करते. आता आपण याच्यात पाणी ॲड करूया. जास्त घट्ट पण नाही बनवायचं आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं. हळूहळू हळूहळू आपण पाणी ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपलं पीठ तर रेडी आहे. ओके, आता हे स्मॅश केलेले बटाटे आहेत हे मी याच्यामध्ये ॲड करते. आता आपण याला व्यवस्थित मिक्सअप करून घेऊया. थोडी वरतून कोथिंबीर. आपली इथे भाजी रेडी आहे. आता आपण हिचे गोळे बनवूया. हे अशा पद्धतीने आपण वडे तयार करून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण वडे बनवून घेणार आहोत. इथे आपले सगळे वडे रेडी आहेत. आता आपण यांना तळून घेऊया. आता इथे आपलं तेल पण चांगलं तापलं, हे बघा, तर वरती लगेच फुलून येतं. सो आता आपण ह्याच्यात वडा सोडूया. मंद आचेवरती आपण यांना वड्यांना असं तळून घ्यायचं दोन्ही साईडने. आपला वडा झालेला आहे हा, आपण याला काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण बाकीचे सगळे वडे तळून घेणार आहोत. आता इथे आपले सगळे वडे तयार आहेत. आता आपण बेसन पिठाचं हे असं काढून घेऊयात, जेणेकरून आपण याचे बुंदी म्हणून मिक्सरमध्ये काढून ह्याच्यामध्ये कांदा मसाला ॲड करायचा आणि हे वडापावची चटणी आपली रेडी आहे. हे आपण जसं बुंदी जसे पाडतो तसे पाडून घ्यायचं. हे आपले खरपूस झाले. आपण यांना आता साईडने काढून घेऊया. आता मी तेच तेल यूज करते. हिरव्या मिरची अशा मी मधून कापलेल्या नाही आहेत, मी डायरेक्टली तळायला टाकणार आहे. तळूया. तर इथे आपल्या मिरच्या तळून रेडी आहेत, यांना काढून घेते. हे बघा, आता मी असं ह्याला मिक्सरला लावून घेते. मी याच्यात हा वाला मसाला ॲड केला, कांदा लसूण मसाला. ठीक आहे, आपला मसाला रेडी आहे. ह्याच्यामध्ये बिलकुल पण वरून मीठ घालायची गरज नाही, because आधीच कांदा लसूण मसाल्याला भरपूर मीठ असतं. तर इथे आपला वडापाव रेडी आहे.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. Thank you.